City News, वसा जनसेवेचा.
महाराष्ट्र मराठा महिला सोयरीक संघाची बैठक माऊली बिल्डिंग, चिखली रोड या ठिकाणी पार पडली. या बैठकीचं आयोजन आणि नियोजन पूर्णतः जिजाऊंच्या लेकींनीच केलं होतं. 5 जानेवारी रोजी बुलढाणा येथे महाराष्ट्र मराठा सोयीचा वधूवर परिचय मेळावा आयोजित करण्यात आलाय. या मेळाव्याची सर्व सूत्रे महिलांच्या हाती राहणार असल्याचं सोयरीक महासंघाच्या जिल्हाध्यक्षा पत्रकार सुरेखाताई सावळे यांनी सांगितलंय. याबाबत समित्या आणि नियोजनही बैठकीत पार पडलंय. रविवार दिनांक 5 जानेवारी 2025ला महाराष्ट्र मराठा सोयरीकच्या वतीनं नियोजित बुलढाणा येथील भव्य वधूवर परिचय मेळाव्याचे आयोजन आणि नियोजनार्थ बुलढाणा शहरातील महिला भगिनींची बैठक मराठा सोयरीक संघाच्या जिल्हाध्यक्ष पत्रकार सुरेखा सोमनाथ सावळे यांच्या अध्यक्षतेखाली चिखली रोड येथील मिसाळ यांच्या माऊली हाईट निवासस्थानी झाली. बैठकीमध्ये बहुसंख्येनं बुलढाणा शहरातील महिला भगिनी उपस्थित होत्या. बैठकीमध्ये मेळाव्याचे आयोजन आणि नियोजनार्थ साधक बाधक चर्चा होऊन संपूर्ण कार्यक्रम हा जिजाऊंच्या लेकींच्या नेतृत्वात होणार असं ठरलं. व्यासपीठावर संपूर्णतः जिजाऊंच्या लेकीच असणार आहेत आणि सूत्रसंचालनही महिला भगिनीच करणार, सत्कारही त्यांचेच होणार. अशाच पद्धतीनं आतापर्यंतचे मेळावे संपन्न झालेत. याच धर्तीवर हा मेळावा देखील होत आहे. मेळाव्यामध्ये उच्च शिक्षित मुले मुली याचबरोबर शेतकरी कुटुंबातील मुले मुली यांच्यासोबतच विधवा, विदूर, घटस्फोटित अपंग यांच्यासाठी स्वतंत्र सत्र घेण्याचं ठरलंय. यापूर्वी बुलढाणा शहराच्या इतिहासातील पहिला विधवा, विदूर, घटस्फोटित अपंग मेळावा 16 एप्रिल 2017मध्ये गर्दे वाचनालय येथे महाराष्ट्र मराठा सोयरीकच्या वतीनं आयोजित केल्याची आठवण बैठकीत करून देण्यात आली आहे. स्वर्गवासी डॉक्टर रामदास भोंडे या मेळाव्यात सक्रिय होते. त्यांचीही आठवण या निमित्तानं काढण्यात आली. बैठकीमध्ये बुलढाणा शहरामध्ये घरोघर जाऊन मेळाव्याचा प्रचार आणि प्रसार करण्यासंबंधी नियोजन करण्यात आले. जिजाऊंच्या लेकींना एक व्यासपीठ महाराष्ट्र मराठा सोयरीकनं उपलब्ध करून दिलेलं आहे. शहरातील डॉक्टर, इंजिनियर, वकील, पत्रकार, शिक्षक, ग्रामसेवक, पटवारी आणि प्रशासनातील इतर समाज बांधव यांची स्वतंत्र बैठक घेणार असे ॲडव्होकेट विजय सावळे यांनी सांगितले. बैठकीला प्रामुख्यानं सौ मिनलताई आंबेकर, डॉक्टर सौ संजीवनी शेळके, सौ मालतीताई शेळके, प्राध्यापक सौ नवनीता चव्हाण, प्राध्यापक अंजली सावळे, डॉक्टर सौ लता बाहेकर, चारुशीला पाटील, डॉक्टर विजया काकडे, सौ संगीता लाटे, सौ आशा राजे जाधव, सौ मंगला पाटील, सौ प्रतिभा भोंडे, सौ मालतीताई सवडतकर, सौ किरण भोंडे, सौ गीता उगले, सौ सुशीला पवार, सौ कविता कळवाघे, सौ वैशाली मस्के, सौ पुष्पा जवंजाळ, सौ तनुजा आडवे बहुसंख्य महिला भगिनींची उपस्थिती होती. प्राध्यापक अण्णासाहेब मलसने, भगवानराव कांडजे, नारायणराव मिसाळ, डॉक्टर शेषराव काळवाघे, प्राध्यापक बालाजी शिंगणे, श्री मंगेश मोगल यांनी मार्गदर्शन केले आणि येत्या 29 तारखेला चिखली येथे अशोकराव चौधरी यांच्या निवासस्थानी होणाऱ्या बैठकीत उपस्थित राहण्याचं सगळ्यांना आवाहन केलं आहे. City news, Buldhana.